Audio Jungle. Audio Jungle.
सोलापूर शहर व जिल्ह्यात अवैधरित्या रक्तसंकलन करणारे ब्लड बँकांवर कारवाई करा, सादिक शेख यांचा बेमुदत धरणे आंदोलन सुरू. सोलापूर शहर व जिल्ह्यात अनेक ठिकाणी वाढदिवस, मिरवणूक, सण उत्साहाच्या नावाखाली सामाजिक कार्यकर्ते, नेते, पुढारी, भावी नगरसेवक, भावी आमदारांच्या वतीने रक्तदान शिबिराचा आयोजन करण्यात येत आहे. या शिबिरामध्ये रक्तदानाच्या नावाखाली सोलापूर शहर व जिल्ह्यात रक्त संकलन करणारे Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambho blood bank, Athar blood bank या ब्लड बँकेच्या कॅम्प लावले जात आहे. वाढदिवस, जयंती, सण उत्साहामध्ये जे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे, त्यामध्ये रक्तदान करणाऱ्या लोकांना या ब्लड बँकेच्या वतीने अनेक भेटवस्तू गिफ्ट देऊन लाखो रुपयाचा रक्त संकलन खूप जोरात होत आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील या ब्लड बँकांमध्ये शिबिरामध्ये रक्तदान घेऊन हे रक्त सोलापूर शहर व जिल्ह्याच्या नागरिकांसाठी वापर न होता लाखो करोडो रुपयाचा हा रक्त अवैधरित्या सोलापूरच्या बाहेर तस्करी होत आहे. या अवैधरित्या तस्करी होणाऱ्या रक्तांमध्ये सोलापूर शहर व जिल्ह्यात Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambho blood bank, Athar blood bank सामील आहे. लाखो करोडो रुपयाचा अवैधरित्या रक्त तस्करी खूप मोठ्या प्रमाणात या ब्लड बँकेच्या वतीने होत आहे. पुणे व सोलापूर प्रशासनाने सोलापूर शहर व जिल्ह्यातील ब्लड बँकेच्या संचालकांची मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये असा ठराव करण्यात आला होता की कोणत्याही ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना भेटवस्तूच्या गिफ्ट स्वरूपात लालच देण्यात येऊ नये, असा ठराव करण्यात आला होता. परंतु मीटिंग झालेल्या दुसऱ्याच दिवशी वरीलपैकी ब्लड बँकेने टिफिन, जर्किन, इतर भेटवस्तू देऊन ठरावाचे व आदेशाचा भंग केला. सोलापूर पुणे आयुक्त अन्न व औषध प्रशासन नियमाचे व आदेशाचे पालन न करणारे व अवैधरित्या रक्त तस्करी करणारे ब्लड बँकेची चौकशी करून कारवाई करा म्हणून भ्रष्टाचार विरोधी मंचाचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख जिल्हा परिषद पूनम गेट येथे बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे.